वड्डी येथे MM सरकार ग्रुपचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन समितदादा कदम यांच्या हस्ते संपन्न. मिरज तालुक्यातील वड्डी येथे आज गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झाले आणि यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, डॉक्टर पंकज मेत्रे, महेंद्रसिंग शिंदे सरकार, करीम खान वजीर, माजी उपसरपंच मेहबूब पटेल, निसार पटेल, उपसरपंच चंद्रकांत खबरे, राजू सनदी, मारुती नाईक, सागर नाईक, चंद्रकांत नाईक, ग्रामपंचायत सदस्य राकेश वाघमारे, गणेश वाघमारे, मुकेश वाघमारे, महादेव अण्णा तुरतुरे, विजय शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. MS सरकार ग्रुप नेते महेंद्रसिंह सरकार यांच्या नेतृत्वाखाली वड्डी ग्राममध्ये एक हाती सत्ता आली होती. ग्रामस्थांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी MS सरकार ग्रुप हे कायमस्वरूपी अग्रेसर असून या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना न्याय दिला जाईल असा विश्वास महेंद्रसिंह सरकार यांनी यावेळेस व्यक्त केला. समितदादा कदम यांनी यावेळी महेंद्रसिंह शिंदे सरकार यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, SBN Marathi, Waddi.